हे पोरं मासे धरून आणायला लागले होते रोज रोज. म्हणलं चला तरी जावा बघायला. अहो तळत येतो, दरवाजे तर बंदच आहे तर. हा.
तसंच असतंय, दरवाजे बंद केल्यावर तू मासे धरा येते.
दरवाजे बंद झाल्यावर मी मासे धरायला येते.
हा हो.
काय माणूस असतं ना. हे बघा इकडं कसलं पाणी पळायला लागले, पळायला लागले का हे पाणी?
एवढं
हे वड्याचं पाणी यायला लागले माहिती का?
काय माहिती.
हे इकडून वड्याचं सगळे वडे वडे खळखळ व्हायला लागले, तिकडलं पाणी यायला लागले.
मासे धरे खाड्याने मासे धरले ना पोरांना.
त्या खड्याने मासे धरले सगळ्या पोरांनी.
हो.
पोराने तो काल केवढा मोठा मासा आणला होता. बया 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 बया, बघायचंच काम नव्हतं.
7 किलोचा मासे 3 धरले होते, 7-7 किलो.
7-7 किलोचा ना 10 किलोचा मासा होता ते.
10 किलोचा होता.
हा
कशाला कोण मोडले आणला पैसे इकडे दार आहे.
हा. इकडे दार पण दार बंद आहेत काय? दार सुटलेली पाहिजे होती मला. दार सुटल्यावर आणा एकदा.
बरोबर.
का आणता आता?
आता सुटले.
बरं जाऊ द्या, दारा तर पाण्याचे बंद केलेले आहेत आता सध्या. पण आता तळ तर बघाय जाऊन वरी तळ तळाय बघाय जाऊ.
हा, तळ बघायचं.
चला मग करा चालू, मारा किक. चला. ही नदी आहे, असल्या नदीला पोहत होतो आम्ही लहानपणी. बाय बाय बाय, तसलं पोहण्याचं आमचं वाटच नाही. लय पोहत होतो मला काय माहिती का तुम्हाला? लय म्हणजे अतिच पोवायचा. आम्हाला कामच नव्हतं. धुणं धुया यायचं बकेटमध्ये घेऊन उली उली की पोवायचं. नाद करते काय, पोवायला यावं लागतं मला सारखं. तवा नव्हती मोबाईल पिबाला असं काय नाही तर लय पावल्याला नाही धिगाणा गेलेला दाखवलं असतं मी आता. असं इथं एक खडक होता तेव्हा का हाय खडक, तेव्हा का ते अजून हाय खडक, ते हे खाली खडक आहे सगळा फोडाफोडी केलंय त्या खडकाचं. त्या खडकाला माहिती का?
काय
त्या खडकाला माहिती का? एक धार होती अशी, त्या धारीत उडी उडी मारायची सर्र खाली यायचं घसरत आम्ही.
आता आता काय करायला पुन्हा येते.
चला आता घसरायला पूल आहे पूल. चला बरं,
बस
चावी लावा ना, बस म्हणतात नुसतंच.
थांब ना जरा.
चला चलो. सगळं तळ बघितल्याशिवाय माघारीच यायचं नाही आता. <laughs> तुम्ही पोहत होतात का लहानपणी?
हा मग पोहत होतो.
हा पोहत होतात? मी तर लईच पोहत होते माहिती का.
मी आधार पोहत होतो पाण्यात.
आधार पोहत होतात पाण्यामध्ये. मी आधार नव्हते पोहत, मी गुडघे टाकायचे आणि पोहायचे.
हा
<laughs> मी लई हुशार होते माहिती का. मी कधीच हे केलं नाही, मी कधीच आधार पाण्यावर पोहले नाही. गुडघे टाकायचे आणि पोहायचे, गुडघे टाकायचे आणि पोहायचे. शाळेवाले आहेत बाबा इथं. पाऊस उघडला वाटतंय. पाऊस
उघडला उघडला कदाचा पाऊस
पाऊस का धरलाय?
एवढंच म्हणायला असं कशाला पाऊस पडायला.
हवा कसला ऊस आला इकडं आमच्या इकडं. तळ्याच्या खालून ऊस हो, तळ्याच्या खालून.
चांगलं तरी
नाद करते काय, ऊस तोडायला यावंच लागतंय. आम्ही गेलेली गेल्या वर्षीची लागण आहे का माझ्या ध्यानात तुमच्या?
आपण आपण
आपणच केलेली लागण आहे ना. मोबाईल अडकला होता ना मग. तुम्ही इकडून घ्या ना, मला इकडे ऊस दाखवायला तर इकडे मोबाईल अडकायला लावायला, माझ्या मोबाईल जाईन पडून.
कसला ऊस आला राव, कसला ऊस आला.
हा हो, लय भारी आला. इकडे बघा, इकडं इकडं अडकीत होत ना तुम्ही. गेली होती गाडी खाली. <laughs>
पाणी कुठे?
आम्हाला घ्या. हो. लोक काय तळ बघायला काय? पाणी आले रानाखाली, तळ्याच्या खालून कोट आहे. जर पाऊस आहे, काय म्हणते तर, पाऊस जर लय आला का नाही की तळ्याच्या खालचे कोट गायब हुंग.
आता तुम्ही काय ते
हा?
गाडी सोडायची नको बस.
गाडी सोडायची मग सुरू व्हायचं. लय हुशार आहे.
अंगावर आला का?
तिकडून आणला असं मधल्या वाटत नसतं का समजा. आमच्या इकडून येत पाटाच्या कडीने जाते वाट. इथून गेलेला आहे, आमच्या गावाच्या जवळूनच पाट गेला या. यो एवढा मोठा पाट गेला या. पाटाच्या शेजारी बसलीत ते माणसं शेळ्या राखणारे.
हा.
हा
नाही चाललं का?
हो.
टाकीकडे का जाऊ पाणी पाणी
का पाण्याच्या टाकीकडे जायचं? चला.
बाबा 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 बापरे, काय लाट आहे बाबा.
काय तळ भरलं या, नुसत्या लाटाच लाटा. कसलं भरलंय तळ. यो का इथं ह्याला लागलं ना ब्रिजला.
गिरीतलं नाही लय भरपूर. इतकं मोठं पाणी सोडून 100% पाणी
काही आलं. आपण तो तिथं होत्या तळ्या साईडला भरले होते आपण बैल.
धुतले होते.
धुतले होते म्हणाले ना मग. किती लांब धुतले होते आम्ही बैल तिकडं.
पाऊस यायला का
हा पाऊसच यायला थोडा थोडा पुढे.
आवाज
पुढं जेव्हा काय का तुम्हाला चक्रा यायला? हा इकडे काय चक्रा येऊ देऊ नका. तळ बघायला आलात आपण, तळ चक्रा बघायला नाही चालत. लाटा काय जायचं तळ लयच मोठं भरले ना. ते लोक तळ बघायला आले काय काय माहिती. हा ए मग तळ
आम्हाला जाऊ द्या रे.
उभा राहा माहिती तर आम्हाला आधी चक्रा यायला आता.
आता पाणी
पाणी बघून चक्रा यायला म्हणे ह्यांना. आता काय किती उसाला पाणी पाजलं तरी पाणी संपत नाही. तळ बघायला आलतो का काय?
आम्हाला
गळावाले आलते काय?
मासे धरणार रे.
मासे धरणारे आलते. हे तारा का म्हणून लावले आता पलीकडे जाऊ नाही म्हणून?
हा, पलीकडे जाऊ नाही म्हणून.
तारा लावलेत ना हे काय पलीकडे जाऊ नाही म्हणून.
आता पाणी भरपूर झालंय ना.
ही हिर आहे, हिर कुठे गेली वा?
ती वडवणीला पाणी नेलंय, वडवणीला.
पडून गेले पाणी.
वडवणीला पाणी प्यायला नेलं.
कसले आहे पाणी लाटा.
पाईप बघ ना कसला आहे सपाट्या.
हो लयच भारी केलाय ना पाईप.
तिकडं आता पुढं नाही जावं म्हणून इथूनच बरे बाय, आपल्याला इथूनच बघायचं. बघाय.
लय भरलंय बाबा.
कसलं आहे? कसलं पावसानं धुपण वाजिलंय तळ्याचं धुपण. कोणा कोणाच्या इकडले तळे भरले ती सांगा. आमच्या इकडे तळे भरले.
नाही म्हणायचं नाही, सगळ्याचे तळे भरले, सगळ्याचे.
सगळ्याचे तळे भरले.
कसला ऊस आलाय मर्दा.
अहो तर लई लाटा मारली तिकडं, तिकडं लई लाटा मारली.
हा.
जायचंच नाही पलीकडं. ती खीर बनवली तिकडे एक. ती बारकूची हिर कायची आहे बाजारी? अहो ती तर बुजलीच की हिर.
हा,
बघा, लई लाटा मारली ना, भडाभड भडाभड भडाभड. बघा ह्या लाटा.
ते तिकडे दार राहिलं बघ, ते किती मोठं.
किती लांब दार राहिले तिथं खाली. आपण साईडला बघितलंय ना, खालच्या साईडला बैल धुतली होती. आता आणायची होती तळ्याला धुयाला बैल, माहिती का तुम्हाला?
म्हणजे लाटानच गेले असे बुडून.
ओल्ड धुवून निघले असते की खळा खळा.
आता पाणी झालं की कुकड खडाय म्हणून काय मेळ लागायला.
हा, आपण त्या तिकडे जाऊ वरी पलीकडे दरवाजाकडे. चला, त्या तिकडे जाऊ पलीकडे.
जाऊ दे.
आता इथून बघितलं तुम्ही, इकडे आम्ही हिरीकडे आलतात. आता ते दरवाजा आहे का, त्या दरवाजाकडल्या साईडला जातात आता आम्ही तिकडं.
चला चला.
ते तिकडे दरवाजाकडल्या साईडला दाखवते तुम्हाला थोडंसं जाऊन. तुम्ही तळ बघा, आमचा बी इथं डॅम आहे. उसाला पाणी किती दिलं तर संपत नाही, माहिती आहे का?
असं धरणं असं तळ दिसते.
हे काय मग?
असं फिरवून इकडे लमट.
अहो, फिरवली की हे काय इकडून काळा दिसतंय व.
आता जरा काळ पाणी काळं असतंय ना.
त्याच्यामुळे इकडे पाणी काळं नाही, तुम्ही काळा झर, मी काळा झर दिसायली.
आपण बी काळेच आहेत ना.
अलीकडे या, अलीकडे या म्हणा.
हा, मी घेतो का तुला?
<laughs> तर माहिती का काय सांगायला होती मी?
जाऊ दे तिकडं. <laughs> काय सांग?
तुमच्यामुळे होतंय सगळं. इथं उभं राहा.
तुमच्यामुळेच होतंय सगळं हा.
काय सांगायला होती की माझ्या ध्यानातच नाही.
खाली.
हो, ऊसाचं सांगायला लागले होते.
हा.
तर माहिती का, आमच्या इकडे पण ऊस आहेत, आमच्या इकडे पण ऊस आहेत आणि आम्ही तोडीत नाहीत काय नाही तिकडले ऊस आमच्या इकडले, का म्हणून की आम्हाला सवय लागली पहिल्यापासून. फार कर्नाटकात जायचं ऊस तोडायची, पुन्हा आज कुठं फार कर्नाटकाच्या पलीकडं कोल्हापूर जिल्हा, म्हणजे आमचा जिल्हा सोडूनच आम्ही ऊस तोडायला गेला तर दुसरीकडे, तिथं आम्हाला सवय लागली नाही तर.
इथं पोट भरत नाही, कर्नाटकात पोट भरतंय फुल.
तर चला तुम्हाला तिकडे दाखवते दरवाजाकडे. चला थांबा, आपण पुढं काढू. हा, पुढं काढू.
फोटो काढ.
चला इकडं वा.
हे असं होईल ना. जरा पाणी दिसत ना.
हे काय दिसायले की का?
बस.
दिसायले का तुम्ही? थोडं अलीकडे येत नाही तुम्ही असं. हां, कसं आहे, नात करते काय? तळ बघा यावं लागतंय. चला.
गाणं काढ ना.
गाणं हिथं तर तिकडं बघितलं होतं तर हे लांबून लय कस तरी दिसायला होतं. आता आम्ही इथं जवळ आलात बरं का, तर मला मधात जाऊ वाटाणा गेले या. इथून दगडाहून असं खाली उतरून तिकडं जावं लागतं या. लय भेव वाटायला लागलंय, दगडाला लागलंय पाणी. 100 टक्क्याच्या वर झाले, 100 टक्क्याच्या वर, 100 टक्क्याच्या वर. थोडं बी इतकं वर आलं की लगेच दरवाजे सोडतात, की लगेच मासे खायला पळू पळू. नात करती काय, मासे खायला सोन्या खोट्याला यावं लागतंय. कसं आहे, कसं आहे, कसं आहे?
लय भारी.
तर आजचा ब्लॉग कसा आला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बाय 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 बाय, भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.